सध्या सोशल मीडियावर फेक अकाउंट बनवण्याचा नवा ट्रेंड सायबर गुन्हेगारांकडून सुरू आहे. या फेक अकाउंटच्या माध्यमातून त्या व्यक्तीच्या मित्रांना वैद्यकीय कारणांसाठी पैशाची मागणी सायबर गुन्हेगार करतात. जे मित्र परिस्थितीची खातरजमा न करताच पैसे पाठवतात तेच या जाळ्याचे शिकार सध्या बनतायत. आता ही आर्थिक फसवणूक नेमकी कशी घडते, त्याचबरोबर या फसवणुकीपासून आपला बचाव करण्यासाठी नेमकी कोणती खबरदारी बाळगावी या संदर्भातील माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही फसवणूक कशी घडते? सायबर गुन्हेगार सावजाच्या सोशल मीडिया अकाउंटची अगदी हुबेहूब नक्कल बनवतो. त्यानंतर त्या व्यक्तीच्या मित्रांकडे वैद्यकीय कारणासाठी पैशांची मदत मागतो. यासाठी गुन्हेगार फेसबुक मेसेंजरचाही वापर करतो. सायबर गुन्हेगार रक्कम पाठवण्यासाठी बँकेचा खाते नंबर पाठवतात. परिस्थितीची खातरजमा न करता काही मित्र रक्कम पाठवतात. कोणती खबरदारी बाळगावी? सोशल अकाउंटवरील व्यक्तिगत माहिती केवळ मित्रांसाठीच ठेवावी. कोणी मदत मागितल्यास फोन करून अथवा भेटून खातरजमा करून घ्यावी. सर्व सोशल अकाउंटना ईमेल किंवा फोन दोन्हींची पडताळणी ठेवावी. पासवर्ड अक्षरे, अंक आणि चिन्ह मिळून बनवावे आणि तो पासवर्ड गुप्त ठेवावा. दरम्यान आतापर्यंत असे प्रकार घडल्याचे निदर्शनास आले असून तुमच्यासोबतही असे प्रकार घडू नये त्यासाठी तुम्हाला खबरदारी घेणं गरजेचं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी डाउनलोड करा letsupp app.